महाराज की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
नाशिक महानगरपालिका 2026 पंचवार्षिक निवडणुकीचा प्रचार हा शेवटच्या टप्प्यात आला असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभेनंतर कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य पसरले आहे. काल झालेल्या विजय संकल्प सभेनंतर प्रभाग 1 मधील भाजपा कार्यकर्त्यांमध्ये नवा जोश निर्माण झाला असून प्रभाग 1चे अधिकृत उमेदवार रुपाली स्वप्नील नंदावरे, दीपाली गणेश गीते, रंजना भानसी, अरुण बाबूराव पवार यांच्या प्रचारार्थ महारॅलीचे आयोजन करण्यात आले होते. भारतीय जनता पार्टीच्या प्रचारार्थ संकल्प सभेत लाडक्या बहिणीला आता लखपती दिदी बनवायचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिल्यानंतर प्रभाग 1मध्ये महिला कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. या उत्साहाचा परिणाम गोरक्षनगरपासून सुरू झालेल्या महारॅलीमध्ये दिसून आल्यानं प्रभाग 1मधून भाजपच्या उमेदवारांनी प्रचारात घेतलेली आघाडी कायम आहे.
एवढंच आव्हान करेल की काल आपले लाडके जे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेले आहे की लाडकी बहीण योजना तर आपण करतच आहोत, पण लखपती दिदी योजना आपण आता करणार आहे. तर मतदारांना मी एवढंच आव्हान करेल की सत्ता आज अशा व्यक्तीच्या हातात द्या की आपल्या प्रभागचा आपण विकास करणार आहोत, पण त्याच्याबरोबर स्मार्टही करणार आहोत. आणि येणाऱ्या कुंभ मेळ्यासाठी जो निधी भेटणार आहे तर भाजपाचाच महापौर आपला झाला पाहिजे आणि त्या निधीतून आपल्या प्रभागाचा आपण कसा जास्तीत जास्त विकास करू याची आम्ही नक्की दक्षता घेऊ.
माननीय आपले लाडके पंतप्रधान आपले देवाभाऊ काल नाशिकमध्ये होते, मुख्यमंत्री, तसेच बरेच आपले मंचावर उपस्थित असलेल्या सर्वांनी, आपल्या मुंडेताईंनी पण भाषण केलं आहे. आपले कुंभमेळा मंत्री माननीय गिरीश भाऊजी महाजन यांनी पण भाषणात अनेक मुद्दे मांडलेले आहेत. त्या मुद्द्यांपैकी आमच्या स्त्रियांना अतिशय महत्त्वाचा असा आवडणारा एक मुद्दा होता, त्यात आपली लाडकी बहीण केवळ लाडकी बहीण राहिलेली नाही, ती आता लखपती दिदी होणार आहे. हा महत्त्वाचा मुद्दा त्यांनी जेव्हा मांडला, आमच्या सर्व महिलांनी त्यांचं असं सहर्ष स्वागत तर केलंच होतं, पण त्यांना खरंच आनंद झाला त्या विषयाचा. याच विषयासमोर विषय मांडताना आपल्या सभेमध्ये काल दोन विषय त्यांनी प्रामुख्याने मांडले की आपण रामाची जी जन्मभूमी आहे, नाशिक हे पवित्र स्थान आहे, तीर्थक्षेत्र इथे आहे, लागूनच आपलं त्र्यंबकेश्वर आहे. इथे येऊन जर आपण रामाची आठवण करत नाही तर त्याला काही अर्थच उरलेला नाही. प्रभू श्रीरामांना वंदन करून स्मरून मी निश्चित एवढी ग्वाही देते, येणाऱ्या कुंभमेळ्यामध्ये आमचं नाशिक तर स्वच्छ राहणारच आहे, स्मार्ट देखील होणार आहे, पण अधिकच कुठेतरी कनेक्टिव्हिटी अधिकच अधिक जोडण्यासाठी रिंग रोड असतील, सिमेंट कॉन्क्रिटीकरण असेल, असे अनेक मुद्दे त्यांनी मांडलेले आहे. विकासासाठी त्यांनी अगदी लॉजिस्टिक पार्क असेल, IT hub असेल, याचे मुद्दे देखील मांडलेले आहे. येणाऱ्या 15 जानेवारीला आपलं मतदान आहे. सर्व मतदारांना मी नम्र विनंती करते की 15 जानेवारीला मतदान करताना मतदानाला जाण्यापूर्वी मतदानाची प्रक्रिया समजून घ्यावी. युवा वर्गांनी जास्तीत जास्त प्रौढ असेल किंवा कोणाला मतदान करण्याची प्रक्रिया समजत नसेल तर त्यांना प्रामुख्याने समजून सांगा. मतदार राजा हा जागा झाला पाहिजे आणि येणाऱ्या 15 जानेवारीला कमळ या निशाणी समोरील बटन दाबून आपण सर्वांनी चारही उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करावं. धन्यवाद.
मी लक्ष्मी राहुल पवार. येत्या 15 जानेवारीला आपल्याकडे मतदान आहे, तर जास्तीत जास्त मतदान होईल. 10 वाजेपर्यंत सर्वांनी मतदान करावं असं मी सगळ्यांना आवाहन करते आणि कमळावर, चारही कमळांवर बटन दाबून चारही उमेदवारांना विजयी करावं असं मी सगळ्यांना नम्र विनंती करते. धन्यवाद.
प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.